माझ्या लेखाचे नाव आहे नमस्कार. दोन व्यक्ती समोरासमोर आल्या की परस्परांनी आपली दखल घ्यावी म्हणून निरनिराळ्या प्रकारे आपले अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करतात. काही जण रामराम तर काही जण आदाब म्हणून एकमेकाला ओळख दाखवितात. काही जण हातात हात मिळून शेकहँड करतात तर काही जण स्वतःचा उजवा हात स्वतःच्या छातीवर ठेवून मान किंचित वाकून आदरभाव व्यक्त करतात. तशीच नमस्कार ही क्रियाही आदरभाव व्यक्त करणारी आहे. तशी ही क्रिया साधी, सरळ, सोपी व नकळत घडणारी आहे. या क्रियेला उपचार म्हटले तरी फरक पडणार नाही. या नमस्कारात खूप ताकद आहे. प्रत्येक व्यक्तिगत तसेच या व्यक्तीचे समाजातील स्थान यानुरूप या क्रियेत फरक पडतो. स्वतःची ओळख करून देताना तसेच दुसऱ्याची ओळख करून घेताना या क्रियेचा सर्वसाधारणपणे आधार घेतला जातो. साध्या नमस्कारात समोरील व्यक्तीला किंवा समूहाला जिंकण्याची शक्ती आहे. दोन विरुद्ध टोकाच्या विचारधारेला एकत्र आणण्याची शक्ती या नमस्कारात आहे असे म्हटले तर ते चुकीचे ठरणार नाही. नमस्कार ही क्रिया आदरभाव व्यक्त करणारी आहे तरी वेळेनुरूप त्या नमस्काराचा अर्थ वेगळा असतो. नमस्कार म्हणजे शांततेचे प्रतीक असते, तसेच त्यातून परस्परांच्या विषयी प्रेमभावना तसेच आत्मीयतेची तसेच ऐक्याची भावना असू शकते. नमस्काराचा अर्थ असाही आहे की दोघांच्यात परस्पर समभाव उत्पन्न होणे. संवाद साधण्यास सुरुवात करण्यासाठी नमस्कार या क्रियेमुळे चालना मिळते. प्रत्येक वेळेस नमस्काराचा अर्थ नम्र होणे तसेच नतमस्तक होणे असं होत नाही. तेव्हा देवासमोर उभे राहून नमस्कार केला जातो तेव्हा त्यामागे भक्तिभाव असतो. त्यावेळेस इतर कोणत्याही भावना मनात नसतात. भक्तिभावाने नमस्कार करताना अधोमुख होऊन नकळत डोळे मिटले जातात. याचाच अर्थ एकाग्रचित्त करून देवाला भक्तिभावाने नमस्कार करणे ही त्यामागील भावना. भक्तिभावाने केलेली आळवणी काही सेकंद अथवा काही मिनिटापुरती असली तरी मनाला सात्विक समाधान देणारी असते. भावनिक आवाहन करताना हात नकळत जोडले जातात. दोन्ही हात नकळतपणे हृदयाजवळ जोडले जातात. याचाच अर्थ असा होतो की आवाहन मनापासून तसेच कळकळीच्या भावनेने केले जाते. त्याच वेळेस ती कळकळीची भावना मनापासून असेल तर ती नक्कीच चेहऱ्यावर उमटते. एखादा कलाकार आपली कला सादर करून झाल्यावर नतमस्तक होऊन नमस्कार करतो. त्यात खूप मोठा अर्थ भरलेला आहे. ती एक सद्भावनिक कृती असते. प्रेक्षकांनी दिलेल्या पावतीबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. तुमच्या कौतुकामुळेच मला आज हे यश दिसत आहे ही भावना प्रेक्षकांपर्यंत पोचवण्यासाठी नमस्कार फार मोलाची भूमिका बजावतो.
कलाकार, खेळाडू, माणूस जेवढा मोठा तेवढा तो जास्त नम्र. त्यामुळे त्याचा नमस्कारही सात्विक प्रवृत्तीचा असतो व तो साहजिकच मनाला भिडतो. हात जोडून नमस्कार व मनापासून केलेले मंद स्मित या दोन्ही गोष्टी त्या माणसाची बौद्धिक पातळी तसेच परिपक्वता याची प्रचिती देतात. नमस्कार हा कधी न्यूनगंडत्वाचा प्रकार होऊच शकत नाही. समोरच्याला नमस्कार करून आपण कधीच लहान होत नाही. या उलट समोरील व्यक्तीला नमस्कार करून त्याच्या मनात आपण स्वतःविषयी आदरभाव निर्माण करण्याचा प्रयत्न करीत असतो. दोन व्यक्ती समोरासमोर आल्या तर नमस्काराला प्रतिनमस्कार होतोच. अहम, पूर्वग्रह अथवा स्वतःविषयी खोट्या प्रतिष्ठेचा बाऊ करणारे कधीच प्रतिनमस्कार करीत नाहीत. समोरील व्यक्तीकडे जाणून बुजून दुर्लक्ष करणारे व स्वतःविषयी गची बाधा असणाऱ्या व्यक्ती कधीच अशा प्रतिनमस्काराला भानगडीत पडत नाहीत. या अशा प्रकारच्या व्यक्ती नेहमीच समोरच्याला तुच्छ समजत असतात. अशी माणसे स्वतःच्या नावावर न जगता नेहमी पूर्वजांनी कमवून ठेवलेल्या नावावर जगत असतात. तसेच खोटी प्रतिष्ठा दाखवत प्रतिथयश व्यक्तींची अतिसलगी दाखविताना तोंडावर सपशेलही आपटतात. कोणी नमस्कार केला असता त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्याला प्रतिनमस्कार न केल्याने त्याचा अपमान करण्याचा अघोरी आनंद ही मंडळी मिळवत असतात असे वाटते. पण त्याच वेळेस त्यांना असे जाणवत नाही की आपण आपल्या अपरिपक्वतेचे तसेच असभ्यपणाचे दर्शन घडवीत आहोत. प्रतिनमस्काराला अव्हेर करण्याबरोबरच खोटा नमस्कार करणारी मंडळी आहेत. याच्यात प्रथम क्रमांक लागतो तो राजकारणी मंडळींचा. निवडणुका आल्या की त्यांचे हात नेहमी खोट्या नमस्कारासाठी जोडलेले असतात. मतदार हा त्यांच्यासाठी औटघटकेचा राजा असतो. एकदा का मतदान झाले की कोण मतदार हा विचार मनात असतो. मतदान होण्याआधी असणारा ओशाळवाणा तसेच अगतिकतेचा आव आणणारा नमस्कार निवडणुकीनंतर लुप्त होतो. त्यानंतर समोरून जाताना साधा नमस्कार केला तरी प्रतिनमस्काराचे तर जाऊ दे, पण साधे ओळखीचे स्मित देण्याची सभ्यताही लोप पावलेली असते. शेवटी एवढेच म्हणता येईल की नमस्काराला तेवढ्याच स्वच्छ व मोकळ्या मनाने प्रतिनमस्कार करणे हे सभ्यतेचे तसेच सुसंस्कृतपणाचे लक्षण आहे असे वाटते. नमस्कार.